दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मागील काही दिवसांपासून निफाड व दिंडोरी तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान घातलं आहे. तसेच मंगळवारी देखील पिंपळगाव बसवंत येथील पिंपळगाव बाजार समिती परिसरात जोरदार वादळी वारा आणि पावसाने जोरदार हैदोस घातला. सायंकाळी आलेल्या वादळी वाऱ्याच्या या पावसामुळे पिंपळगाव बाजार समिती परिसरात अनेक शेडचे पत्रे तब्बल अर्धा किलोमीटरपर्यंत उडाले, तर बाजार समितीतील अनेक वृक्ष प्रचंड वादळी वाऱ्यामुळे कोलमडून पडली. याचबरोबर परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी विजेच्या तारा देखील तुटल्या आहेत. बाजार समिती परिसरात चक्रीवादळासारखा पाऊस झाल्याने मोठे नुकसान झाले असून बाजार समिती प्रशासनाकडून तात्काळ मदत कार्य सुरू करण्यात आले होते. तर या पावसामुळे परिसरात देखील मोठं नुकसान झालं आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, पिंपळगाव.